तुमचे शनिवारचे राशिभविष्य तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तुमच्या राशीनुसार तुमचा शनिवारचा दिवस कसा असेल जाणून घ्या. मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी इतर दिवसांपेक्षा चांगला जाणार आहे. वेळीच निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा अडचणी येऊ शकतात. एखादे काम पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला तुमच्या भावांकडे मदत मागावी लागू शकते, जी तुम्हाला सहज सापडेल. घरातील सुखसोयींच्या खरेदीवर बराच पैसा खर्च कराल. अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यात पडणे टाळावे लागेल, अन्यथा तो तुम्हाला काही चुकीचा सल्ला देऊ शकतो. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असणार आहे. काही कामानिमित्त लांब पल्ल्याच्या प्रवासाला जाऊ शकता. आपण आपल्या व्यावसायिक योजनांवर पूर्ण लक्ष केंद्रित केले पाहिजे, अन्यथा त्यांच्यामुळे आपले कोणतेही नुकसान होऊ शकते. कोणताही मोठा धोका पत्करणे टाळावे लागेल. तुमचे काही विरोधक तुम्हाला त्रास देण्यात कोणतीही कसर सोडणार नाहीत. एखाद्या गोष्टीवरून मुलाशी वाद होऊ शकतो. तुमचा कोणताही जुना आजार पुन्हा उद्भवू शकतो. मिथुन राशी. आज तुम्ही अभ्यास आणि अध्यात्माकडे वाटचाल कराल. व्यवसायात आपल्याला तुरळक लाभ मिळण्याची शक्यता आहे, ज्याचे आपण अनुसरण केले पाहिजे. आपण आपला व्यवसाय उंचावर नेऊ शकाल. मालमत्तेशी संबंधित व्यवहारांबाबत वरिष्ठ सदस्यांशी वाटाघाटी कराव्या लागतील. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे लग्न पक्के होऊ शकते. कामाच्या ठिकाणी एखाद्या चुकीमुळे तुमची पदोन्नती थांबू शकते. कर्क राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्साहवर्धक असणार आहे. जर तुम्ही एखाद्याला तुमच्या बिझनेसमध्ये पार्टनर बनवलं तर तो तुमच्यासाठी प्रॉब्लेम निर्माण करू शकतो. एखादे काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्रास होईल आणि आपल्या मेहनतीत कोणतीही कसर सोडणार नाही. लव्ह लाईफ जगणाऱ्यांना पार्टनरच्या संपूर्ण हालचालींवर लक्ष ठेवावे लागते, अन्यथा तो तुम्हाला फसवू शकतो. तुमचा एखादा विरोधक तुमच्यासाठी नवीन समस्या निर्माण करू शकतो. सिंह राशी. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. त्यांना नवीन पद मिळू शकते. कोणतेही काम नशिबावर सोडू नका, अन्यथा ते पूर्ण करण्यात अडचणी येतील. आपल्या घराची स्वच्छता आणि रंगरंगोटी रंगरंगोटी आदींकडेही तुम्ही पूर्ण लक्ष द्याल. जर तुम्ही कोणाकडून काही कर्ज घेतले असेल तर तुम्ही ते बऱ्याच अंशी फेडू शकाल. कोणत्याही प्रतिस्पर्ध्याच्या बोलण्यात पडणे टाळावे लागेल. मित्रांकडून पैशांशी संबंधित कोणतीही मदत मागितली तर ती तुम्हाला सहज मिळेल. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी काही अडचणी घेऊन येईल. बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा. तुमच्या कुटुंबात वादाची परिस्थिती निर्माण झाली तर दोन्ही बाजू ऐकून घेऊन निर्णय घेणे योग्य ठरेल. जुन्या चुकीतून धडा घ्यावा लागतो. मालमत्तेशी संबंधित वादात विजय मिळाल्याने आनंद होईल. रोजगाराच्या शोधात त्रस्त लोकांना रोजगाराच्या चांगल्या संधी मिळू शकतात. तूळ राशी. निरर्थक वादविवादात पडणे टाळण्याचा आजचा दिवस तुमच्यासाठी असेल. विरोधकांपासून सावध राहण्याची गरज आहे. एखाद्या गोष्टीमुळे तुमचे मन अस्वस्थ होईल. मुलांच्या बाजूने एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. वडिलांना डोळ्यांशी संबंधित समस्या असल्याने तुम्ही धावण्यात व्यस्त राहाल. वडिलोपार्जित मालमत्तेच्या विभाजनावरून तुमचे भांडण होऊ शकते. आपल्या काही कामानिमित्त तुम्हाला कमी अंतराच्या सहलीला जावे लागू शकते.
वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. कार्यक्षेत्रात चांगले पद मिळू शकते. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवावे लागेल. पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकते. कुटुंबात वाद सुरू असतील तर तो जोडीदाराच्या मदतीने दूर होताना दिसतो. आई वडिलांच्या आशीर्वादाने तुमचे रखडलेले कोणतेही काम पूर्ण होईल. आज कोणत्याही कामाची चिंता करू नका. एखाद्या अनुभवी व्यक्तीशी बोलून ते सहज पूर्ण होईल. धनु राशी. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस तुमच्यासाठी कमकुवत असेल. व्यवसायात कोणतेही काम पूर्ण न झाल्याने नुकसान सहन करावे लागू शकते. तुमचा कोणताही जुना आजार पुन्हा उद्भवू शकतो. सासरच्या मंडळींकडून मान सन्मान मिळत असल्याचे दिसून येत आहे. कोणाशीही उद्धटपणे बोलू नका, अन्यथा त्यांना तुमच्याबद्दल वाईट वाटू शकते. इकडे तिकडे भटकणाऱ्या विद्यार्थ्यांचे लक्ष असल्याने त्यांना अभ्यासात कमी रस वाटेल, ज्याचा परिणाम त्यांच्या परीक्षेवरही होऊ शकतो. मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मानसिक चिंता घेऊन येणार आहे. सहलीला जाण्याची तयारी करत असाल तर त्यात खूप काळजीपूर्वक फिरावे लागते. जर तुम्ही कामाच्या ठिकाणी काही बदल केले तर ते तुमच्यासाठी नवीन समस्या निर्माण करू शकते. यावेळी अजिबात बदलू नका. आपण आपल्या कुटुंबातील एखाद्या सदस्याकडून काही निराशाजनक माहिती ऐकू शकता. कुंभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असणार आहे. जर तुम्ही काही काम करण्याचा विचार करत असाल तर तुमचे काम पूर्ण होईल. आपण आपल्या मुलासाठी नवीन वाहन खरेदी करू शकता, परंतु आपण ते खूप काळजीपूर्वक वापरले पाहिजे. काही हंगामी आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात, ज्यामुळे तुमचे आरोग्य बिघडेल. आज कुटुंबात शुभ आणि शुभ कार्यक्रमाचे आयोजन केल्याने तुमचे मनोबल आणखी वाढेल. कुटुंबातील सदस्य ये जा करत राहतील. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी व्यवसायाच्या बाबतीत चढ उतार घेऊन येणार आहे, जो तुम्हाला त्रास देईल. मित्रांसोबत पैशांशी संबंधित कोणतेही व्यवहार करू नका, यामुळे तुमचे परस्पर संबंध बिघडू शकतात. कुटुंबात काही परस्पर मतभेद असतील तर तेही आज दूर होतील. कामाच्या ठिकाणी आपण काहीतरी गमावत आहात असे दिसते, कारण आपले काही मोठे सौदे अंतिम होण्यापूर्वी लटकलेले असू शकतात.